ओके, मी मगाशी तुम्हाला म्हणलं की आता रिसेंट टॉपिक्समध्ये बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे, I don't know, but जे काही मी ऐकले ते मी तुम्हाला सांगते की <clears throat> ट्रम्पनी चार पाच खूप मोठे आता रूल्स, दोन दिवस झाले त्याला येऊन, तर he has brought up few rules त्यांनी साईन केलेले आहेत, जे की असे आहेत की अमेरिकन बॉर्डर्स सध्या बंद आहेत सगळ्यांसाठी. आधी असं असायचं, असायलम घ्यायला यायची लोकं खूप, तर आता <coughs> ते बंद केलं आहे अमेरिकानी. त्याचं असं म्हणणं आहे की खूप चांगुलपणाचा फायदा घेतला गेला आहे अमेरिकेच्या पॉलिसीजचा, त्यामुळं आता नो मोर. आता लोकांना असं आहे की तीन महिने पुढचे अमेरिका तुम्हाला हेल्प नाही करणार. आता तरी सेट लिमिट आहे तीन महिन्यांचं, तर असायलम नाही मिळणार. असायलम मिळणं नाही म्हणजे असायलम काय असतं की आता काही आपल्या गव्हर्मेंटमध्ये कोणी काही रॉंग करत असेल आणि ते मोठ्या पोस्टवरती असेल आणि कोणीतरी विसल ब्लोअर, विसल ब्लोअर म्हणजे जाऊन सांगितलं की अशा अशा आहेत ज्यांनी हे हे केलेलं आहे जे की खूप रॉंग आहे, तर मग तशा लोकांना, कारण का ती मोठी लोकं असतात ज्यांच्या अगेन्स्ट त्यांनी सांगितलेलं असतं, मग त्या मोठी लोकं कोणत्याही त स्टेजला पोचू शकतात. सो त्यांना हर्ट करण्यासाठी रेडी असतात की जेव्हा कळतं की अरे आपला हा ह्याने भांडा फोडला, तर तेव्हा लोकं दुसऱ्या कंट्रीमध्ये जातात असायलम सीक करायला की मला माझ्या स्वतःच्या कंट्रीमध्ये धोका आहे, त्यामुळे मला तुमच्या कंट्रीमध्ये येऊ द्या, आणि मग त्यांना प्रोटेक्शन वगैरे सगळं असतं. <coughs> That is thing, that is one thing जे की बंद केलं आहे. त्याच्यानंतर यू एस बॉर्डर्स बंद केलेल्या आहेत मेक्सिको साईडच्या, कॅनडा साईडच्या, एव्हरीथिंग it is closed. ज्यांना पण आधी असं होतं की हां आम्ही युजली एक ॲप्लिकेशन होती सी बी पी असं काहीतरी आहे त्याचं नाव, तर ती यूज करायचे लोकं यायला मेक्सिकोवरनं इकडं आतमध्ये कोणत्याही बॉर्डरमधून आत यायला. बट मी मोस्टली you ऐकलं की ती मेक्सिकोमधून जेव्हा लोकं इकडे यायची तर तो ॲप्लिकेशन यूज करायचं, तर त्यांनी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स साईन करायच्या आधी म्हणजे बिलं पास करायच्या आधी त्यांनी दोन दिवस अठ्ठेचाळीस तास आधीच ते ॲप्लिकेशन बंद केलं. सो इतकी लोकं जी बॉर्डरवरती होती, जे त्या ॲप्लिकेशनचे अपॉइंटमेंट्स असतात तिथे, आणि अपॉइंटमेंट्स घेऊन तिथे यावं लागतं बॉर्डरवरती की तुमची आत्ता अपॉइंटमेंट आहे, तुमच्याकडे हे हे अलाव केलेलं काहीतरी आहे असं त्या ॲप्लिकेशनमध्ये. सो जे त्या भरोसे आले होते त्यांना असं झालं की आता घरी जावा, आता तुम्ही नाही येऊ शकत.
सो ते तिथेच ऑलमोस्ट दोन लाख दोन अडीच लाख लोक तिथे अडकले होते प्रत्येक बॉर्डरवरती एंट्रीला. ज्यांनी एक गोष्ट झाली की <coughs> जे टेररिस्ट आहे, जे ड्रग डीलर्स आहे, जे इलिगली काही कामं करण्यासाठी येणार होती, कारण का इथला अमेरिकाचा हा रेट खूप वाढला आहे. क्रिमिनल किंवा क्रिमिनल रेट म्हणतात का, म्हणजे गुन्हा गुन्हा होण्याचा रेट खूप वाढला आहे, ते पर्सेंटेज टक्केवारी खूप वाढलेली आहे, जी की आता तो म्हणतोय की बाहेरच्या देशातली एवढी लोकं येत आहेत, सो तो जास्त एक इफेक्ट पडतो आहे माझ्या यूथवरती, माझ्या लोकांवरती, तर मी बंद करणार आहे. बघू आता त्याचा परिणाम कसा होतो आहे, त्याचं हे मत खरं आहे की नाही ते आता कळेल येणाऱ्या दिवसांमध्ये. आणि हे पण आहे जे आहेत असायलम सीक करणारे आणि जे तिथे अडकलेले आहेत बॉर्डर्सवरती, आता त्यांना असा पास दिलेला आहे ते वेगळं, जो बॉर्डर्स कम्प्लिटली बंद केलेले आहेत ते वेगळं, आणि ज्यांचं ऑलरेडी असं चालू होतं तर मग त्यांना एंटर करू देणार मेक्सिको थ्रू यू एस एमध्ये. मग त्यांची इथे केस चालू असणार, ती केस इथे ते लढेपर्यंत यायचं आणि त्या दिवशी केस झाली, ज्या दिवशी तुमची डेट असते त्या दिवशी यायचं आणि मग नंतर घरी जायचं परत. मेक्सिकोमध्ये तुम्ही राहू शकता, असं आहे ते. तुम्ही येऊन यू एसमध्ये नाही राहू शकत. आधी असं होतं की त्यांना ई ए डी वगैरे मिळायचं, मग ते इथे येऊन जॉब करायचे, which is not allowed now. ते बंद झालेलं आहे. स्टुडंटसाठी तर काही एवढं चेंजेस नाही झालेले आहेत. आणि हे एक झालं आहे की जे स्पेसिफिकली इथे येऊन बेबीज करणार होते, not only Indians but दुसऱ्या कंट्रीजमधले पण, कारण की असं होतं की आता तुमचा तुमचं बेबी ह्या कंट्रीमध्ये जन्मलं आहे तर त्याला ऑटोमॅटिक ग्रीन कार्ड मिळायचं आणि त्याच्या थ्रू I guess काहीतरी प्रोसेस होती ज्याच्यानी तुम्हाला पण मिळणं इझी होतं, जे की डज not make sense. तुम्ही ज्या कंट्रीचे आहात तुमच्याकडं आहे ते, म्हणजे मला आधी पण ते हे होतं की हां दिस is not sensible, ते त्यांनी बंद केलं, बंद करणार आहे, अजून त्याच्यावरती साईन नाही केली आहे त्यांनी. तर हा पण इश्यू चालू आहे की काही लोकं जे खरंच त्या मोटिव्हने आले होते, आता ते लोकं त्यांच्या जर फुल टर्म होत आला असेल त्यांच्या वाईफना, तर आता खूप लोकांनी सी सेक्शन केलेलं आहे रजिस्टर, म्हणजे अपॉइंटमेंट घेऊन ठेवली आहे की ह्या दिवशी just before Trump takes his त्याचा पूर्ण चार्ज, आमचं बेबी ह्या इथे बॉर्न झालं पाहिजे. त्यामुळं तो एक ग्रे एरिया राहील की नाही आमचं ह्या डेटच्या आधी बाळ जन्मलं होतं आणि मग आम्ही इथे राहू शकतो, त्याला ग्रीन कार्ड वगैरे वगैरे. आणि असं आहे ना की तो एक पार्ट झाला वेगळा. आणि ज्यांच्या फक्त बेबीजचं ग्रीन कार्ड आहे आणि त्या मम्मी बाबांचं नाही आहे, त्यांना थोडंसं रिस्क हो <coughs> होऊ शकते. कारण का असं होईल, एक तर हे खूप काही वर्षांआधी पण I guess झालं होतं. म्हणजे एका कलिगनी सांगितलं होतं की त्यांचा मुलगा होता, त्यांचं बेबी होतं, त्याला ग्रीन कार्ड होतं पण त्याच्या आईवडिलांना नव्हतं. सो तो खूप इश्यू झाला होता. मग त्यांना त्यांचं कोणत्या त्या प्रोसेसमध्ये ते अडकले होते आणि त्यांना रिटर्न जावं लागलं होतं. लकीली त्यांचे फ्रेंड इथे होते ज्यांच्याकडे त्यांचं बाळ राहिलं, कारण का काहीतरी रूल होता ज्याच्यानी तो ग्रीन कार्ड त्याच्याकडे असल्यामुळं तो येऊ नव्हता शकत त्यांच्यासोबत रिटर्न. सो मग ती कंडिशन, ती सिच्युएशन परत येऊ शकते असं आहे. सो ज्यांचे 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 बेबीज आता फक्त ग्रीन कार्ड होल्डर्स आहेत आणि त्यांचे पॅरेंट्स नाही आहेत, तर तुम्ही प्रिकॉशनरी मेजर्स घ्या आधीच. आणि हे सगळं बाकीचे लोकं पण सांगतायत की हे हा इश्यू होऊ शकतो, तुमचे बेबीज तुमच्यामुळं फेस करू शकतात हा, कारण का ऑब्व्हियसली त्या रूलनुसार, आधीच्या रूलनुसार ते इथले सिटीजन आहेत आणि you are not. So जर तुम्हाला घरी जा म्हणलं आणि कोणी म्हणलं की नाही इथलं सिटीजन आहे तर तो इथेच राहील. इथे चाइल्ड सर्व्हिसेसवाले पण तसे खूप रूल्स स्ट्रिक्ट आहेत. सो तुम्हाला लूप होल काढून तुम्ही रेडी राहावा, अदरवाईज तुम्ही आत्ताच इंडियाला जावा. जर पुढे काही आलं तर तुम्ही ते ऑलरेडी इंडियामध्ये असाल तर it is it would be easy for your child and you also. So ते एक आहे. आत्तापर्यंत तर मला एवढ्याच सगळ्या गोष्टी समजल्या आहेत. अजून कोणत्या आहेत का? अजून एक दोन गोष्टी आहेत, पण त्या एवढ्या अशा हे नाही आहेत की आता गल्फ ऑफ मेक्सिको आहे इथे, तर मग ट्रम्प बोलतोय गल्फ ऑफ अमेरिका करायचं त्याचं, कारण का गल्फ ऑफ मेक्सिको अमेरिकामध्ये असण्याचं काहीच लॉजिकल हे नाही आहे. बट त्या आधीपासूनचं आहे. Now we don't know की कोणते कंट्रीज त्याला ॲक्सेप्ट करतील, कोणते कंट्रीज बोलतील का गल्फ ऑफ मेक्सिकोला गल्फ ऑफ अमेरिका. ते एक अनदर सिच्युएशन आहे इथे जी चालू आहे. हां, ही मी विसरले. सो <coughs> ही एक गुड न्यूज पण आहे आणि बॅड न्यूज पण आहे. तर L G B T Q म्हणजे जे लोक मेल किंवा फिमेल असे ओळखले जात नाहीत. आता वेगळे वेगळे एल जी बी टी क्यूजमध्ये हे आलेले आहेत, जे आधीचे ट्रान्सजेंडर होते आणि आता बायसेक्शुअल किंवा ट्रान्ससेक्शुअल असे लोक आहेत. त्यांना ट्रम्प बोलला आहे की ह्या स्टेटमध्ये, ह्या कंट्रीमध्ये फक्त दोनच जेंडर्स आयडेंटिफाय केले जाणार आहेत. सो जे बॅकवर्ड कंट्रीज आहेत किंवा जे एवढे प्रगत कंट्रीज नाही आहेत, Pakistan, Afghanistan or Turkey, Israel, I don't know. So तिथून जी लोकं इथं आली होती सीक करायला, म्हणजे आता जर एक एक्स एक्झाम्पल मी ऐकलं ते मी तुम्हाला सांगते की जर आता एक मुलगी ह्या इथल्या स्टुडंटशी कनेक्टेड असेल, ती ऑन लाँग डिस्टन्स कोर्स करत असेल आणि त्या दोघांचं हे झालं, they started dating आणि त्यांनी लग्न केलं किंवा काही जरी, तर ती इथे माझी बायको इथे आहे म्हणून मी इथे आली आणि तिला तो व्हिसा, ई ए डी वगैरे सगळं मिळायचं, स्पाऊस व्हिसा, <clears throat> तर ते बंद होणार आहे. सो त्याच्यानी असं होणार आहे, आता खूप सारे जी लोकं आहेत ज्यांचे जॉब असे ट्रान्स किंवा I am not comfortable, me comfortable नाही आहे माझं जेंडर सांगण्यामध्ये, असं पण इथे एक ऑप्शन असतो फॉर्म फिल करताना किंवा जॉब घेताना. तर ती गोष्ट त्यांच्यासाठी डिफिकल्टी क्रिएट करू शकते, कारण का आता दोनच असेल तर त्यांचं जॉब मे बी डेंजरमध्ये असू शकतो. अजून ते एवढं ठोस नाही झालं आहे, कारण का म्हणजे अजून त्याचे काही एवढे पडसाद कळले नाही आहेत का, कारण का त्या गोष्टी बाहेर यायला थोडासा टाईम लागतो. आणि हा बिल, हे बिल तर पंधरा वीस दिवसाआधीच चालू झालं आहे, म्हणजे इन इफेक्ट कधी आलं आहे I don't know, कारण का विशालच्या ऑफिसमध्ये वगैरे पण असं एवढं काही कळलं नाही आहे. <clears throat> So ते एक आहे. त्याच्याने एक एच वन बी लोकांसाठी पॉझिटिव्ह पॉईंट हा आहे की जास्त जागा ओपन होतील जर ह्या लोकांचे जॉब गेले तर, which is again a bad thing and a good thing. ज्यांना खूप जॉबची गरज आहे, जे खूप वर्ष खूप महिने काही काही लोकं तर सर्च करत आहेत, त्यांना मिळत नाही आहेत जॉब, त्यांच्यासाठी चांगलं आहे. बट ऑब्व्हियसली असं होणार आहे ना की कोणाच्या तरी पोटावरती लात मारून मग आपल्याला जॉब मिळेल, सो ते एक वाईट होतं आहे. सो असं सगळं इथे चाललेलं आहे. काही गोष्टी चांगल्या होत आहेत, काही वाईट होत आहेत, बट it always has एक तो पर्स्पेक्टिव्ह आपला असतो ना की तुम्ही कशा वेनी घेताय कोणती गोष्ट. आता जेव्हा मास रिडक्शन झालं होतं, म्हणजे गुगलनी दहा हजार एम्प्लॉईज काढून टाकले एकाच वेळेस एका ईमेलनी, तेव्हा मी गुगलसाठीच काम करत होते. सो आमचा क्लायंट होता गुगल, मी सायबेजमध्ये काम करत होते. तर आमचा एक मॅनेजर जो पंधरा वर्ष झालं काम करत होता दुसऱ्या यूट्यूब ह्याच्यासाठी कर यूट्यूब हे त्याचं साईटचं हे होतं, म्हणजे तो हँडल करायचा त्याचं मार्केटिंग आणि एव्हरीथिंग. सो <coughs> तर त्याचं त्याच्यात काम करणारा माणूस पंधरा वर्ष झाला तो तिथे होता. त्याला एक मेल आला की आता तुम्हाला रिलीज करतोय, आणि असंच खूप ज खूप साऱ्या लोकांसोबत झालं.
सो अजून एक, मला तिचं नाव नाही आठवत आहे, एमिली रोज होतं का जॉन्सन होतं, असं काहीतरी होतं तिचं नाव. बट तिने टाकलं होतं की तू it depends की तुमच्यावरती कसा पर्स्पेक्टिव्ह तुम्ही कसं घेता येतो. आणि त्याने पण टाकलं होतं जॉनथननी की आता माझ्यासाठी असं झालं की it was nearing my term, रिटायरमेंटसारखं मी त्या एजला आलेलो आहो आहे. तर मग काय माहिती देव मला सांगतोय की आता बास, तू खूप काम केलं आहेस, नाव टेक अ ब्रेक. मग त्यांनी लिहिलं होतं आता मी माझ्या ग्रँड किड्स म्हणजे माझ्या नाती नातूंसोबत आता मी फिरेन दोन तीन महिने, त्यांना टाईम देईन, त्यांना घेऊन येईन. सो आता ही पण सिच्युएशन तशीच आहे. आणि I guess U S is used to it की इथे खूप साऱ्या गोष्टी, खूप सारे बिल्स पास होतात आणि एक बिल पास करायला ह्यांना कमीत कमी एकावन्न सिनेट म्हणजे इथे सेनेटर्स असतात, त्यांची अप्रुव्हल लागतात. सो जेव्हा मॅक्सिमम सेनेटर्स सेनेटर्स म्हणजे आपल्या इथलं मेयर किंवा मला एक्झॅक्ट नाही समजणार, सांगता नाही येणार आणि खोटं नको काही एक्सप्रेस करायला. सो तुम्ही सर्च करा सेनेटरचं मिनिंग काय आहे, तर तसे बिल्स पास करायला मॅक्सिमम सेनेटर्सचं हे अप्रुव्हल लागतं, जे की इथे खूप फाईट होतं आणि खूप रँडमली पण होतं काही काही गोष्टी. आता ट्रम्पची सेकंड टर्म आहे तर let's see. पण असं आहे, खूप सारे लोक बोलत आहेत की काही काही खूप ज्या खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ते त्यांनी त्यांची टर्म एक्सेप्ट करताना, म्हणजे त्यांचं पद जेव्हा त्यांनी एक्सेप्ट केलं तेव्हा त्यांनी खूप साऱ्या स्पीचमध्ये असं असतं ना की आता तुम्ही एका कंट्रीचे प्रेसिडेंट होणार आहात, तर it is really important की तुमच्या स्पीचमध्ये काही काही खूप इम्पॉर्टंट गोष्टी आल्या पाहिजेत, टॉपिक्स जे की ग्लोबल वॉर्मिंग आहे, परत इथली हेल्थकेअर सिस्टम आहे आणि अजून एक दोन टॉपिक्स असे आहेत जे त्यांनी अजिबात त्याला टच बेस केलेला नाही आहे. मग खूप लोकं अशी आहेत की <clears throat> जी हॅपी नाही आहेत आणि आहे असं खूप काही आहे. कारण का मी जेव्हा हे इलेक्शन चालू होतं तेव्हा पण टाकलं होतं की खूप इथले लोक, यू एसवाले लोक बोलत आहेत की ट्रम्पला विज विजेते करा, त्यांना येऊ द्या, कारण का ते आपल्यासाठी चांगलं राहणार आहे instead of Kamala Harris, which is also correct खरं बघितलं तर. कारण का इथल्या लोकांसाठी इमिग्रेशन आणि हे सगळं आता इतकं झालेलं आहे, तर त्यांना त्यांचं स्वतः त्यांची स्वतःची कंट्री त्यांना ती वाटत नाही आहे की आपलीच कंट्री आहे आणि आपल्या कंट्रीवरती आपला काही ते असतं ना हक्क किंवा आप मेजॉरिटी मेजॉरिटी वगैरे असं काही वाटत नाही आहे. आणि खूप सारे खूप साऱ्या गोष्टी इथे वाढल्या आहेत की ड्रग डिलिंग वाढली आहे, प्लस कोणी येतं कोणालाही मारतं, हे सगळं वाढलेलं आहे. अनएम्प्लॉयमेंट वाढलेली आहे, प्लस होमलेस इथे आठशे हजार आठशे हजार हां एट हंड्रेड थाउजंड लोक होमलेस आहेत, जे की द का कारण का इथली हेल्थ सिस्टम एवढी डेंजर आहे. ज्या लोकांचं इन्शुरन्स कवर्ड आहे, सगळं करते कंपनी, त्यांना खूप बेनिफिशियल आहे. बाकीच्या सगळ्यांसाठी हेल्थ सिस्ट हेल्थ केअर आणि त्यांचं इन्शुरन्स एवढं आहे की काही काही लोक खूप छोट्याशा गोष्टीसाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि मग त्यांचं काहीतरी क्रायसिस आलं आणि मग त्यांचं ऑपरेशन झालं. त्यां इथे असं असतं की जर तुम्हाला ते लाईफ थ्रेटनिंग म्हणजे तुमची जीव जाणारा असेल डिझीज किंवा कंडिशन तुमची आणि तुम्ही ती आढळ तुम ती मिळाली डॉक्टरांना, कारण का इथे आतमध्ये गेल्यावर काही काही एरियाजमध्ये काही काही रिजनमध्ये असं असतं की फुल बॉडी चेकअप होतं जर तुम्ही इमर्जन्सीमध्ये गेलात, किंवा काही काही असे पण असतात की त्यांचं full body checkup yearly set असतं आणि त्याच्यामध्ये जर मिळालं तर ते लोक तुम्हाला विचारत नाहीत. जर तुम्हाला ते लाईफ लाईफ थ्रेटनिंग असेल तर डायरेक्टली तुम्हाला ओ टीमध्ये घेऊन जातात, ऑपरेशन थिएटरमध्ये. मग अशा वेळेस तुमचं कंट्रोल राहत नाही की अरे हे माझ्या इन्शुरन्समध्ये कव्हर होत नाही किंवा हे मला मिळणं म्हणजे मला मॅनेज करणं आणि हे सगळं माझ्या आवाक्याच्या बाहेर आहे हे सगळं. तर अशा वेळेस मग इथली लोकं त्यांचं घर जप्त होतं, त्यांचे ॲसेट्स जप्त होतात आणि मग ते होमलेस होतात असं. सो खूप काही लोकांची डेंजर आहे सिच्युएशन, काही लोकं खूप लकी आहेत की त्यांचं सगळं होल्डवरती आहे आणि मॅनेज झालेलं. रूल्स पण खूप वेगळे आहेत इथे. ग्रे एरिया खूप कमी ठेवला आहे रूल्समध्ये, एक तर ब्लॅक नाहीतर व्हाईट, म्हणजे हो किंवा नाही. ग्रे एरिया जेव्हा मी म्हणते तेव्हा माझं मिनिंग असं असतं की चला बघूयात किंवा होईल मे बी किंवा करता येईल किंवा हे पॉसिबल असेल, असं नाही आहे कुठे. इथे ग्रे एरिया खूप कमी आहे, म्हणजे एक तर एक तर हो नाहीतर नाही, एवढंच आहे. हां, तर अशी सगळी अपडेट आहे I guess. मी हा हा अख्खा व्लॉग मी कुकिंगच्या ह्याच्यात टाकू नाही शकत, कारण का खूप सारे अपडेट्स आहेत आणि अठरा मिनटं ऑलरेडी झाले आहेत आणि मला नाही वाटत काही कट करता येणार आहे मला ह्याच्यातून. सो हा सगळा अपडेट तुम्हाला मी एका व्हिडिओ डिफरंट एक इंडिव्हिज्युअल व्हिडिओमध्ये टाकेन. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि होप तुम्ही सगळे छान असाल. ओके, बाय, काळजी घ्या. आणि जे जे तुम्हाला असं <coughs> तुम्ही ओळखता कोणाला जे ह्या सगळ्यांनी अफेक्ट होणार असतील तर त्यांना आधीच तुम्ही आगा करा. आगा म्हणजे एक वॉर्निंग देऊन ठेवा की please look into it आणि everything like that. Okay, bye, have a great day, bye.